नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या अठरा तारखेच्या भागात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर कालपर्यंत आपण बघितलं होतं की प्रियाची एक धावपळ चालली असते की तिचे आईवडिलांनी तिला ओळखलं नाही पाहिजे किंवा अशी कुठे हिंट घरच्यांना द्यायला नको म्हणून ती सावध असते. आणि आज काय होतं बघा मित्रांनो, मालिकेच्या सुरुवातीला सुभेदार, लोखंडे फॅमिली आणि प्रिया, प्रिया लांब बसली असते पण बसली असते. मग सायली काय करते, तिच्या आईवडिलांना चहा आणून देते. मग ते दोघे चहाचं कौतुक करतात आणि त्यांचे गप्पा चालू असतात. मग त्यावेळेस ना अर्जुन म्हणतो की मला ना सायली लहानपणी कशी होती मला ते ऐकायचं आहे. इकडे प्रियाचा घामच सुटतो, कारण की प्रियाचे वडील म्हणजे सायलीचे वडील बोलतात बोलतात की आमची सायली खूप म्हणजे अशी हट्टी होती, कोणाचं ऐकायचीच नाही. प्रियाला घाम फुटतो इकडे पुन्हा. आणि तिनं पाच वर्ष असताना गायब झाली. मग प्रताप म्हणतो म्हणजे सायली पण पाच वर्ष असतानाच गायब झाली होती का, म्हणजे हरवली होती का? मग सायलीचे वडील म्हणतात म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय? मग कल्पना सांगते, अहो माझा धाकटा मुलगा आहे ना अश्विन, त्याची बायको तन्वी, ती बसती ना तिकडे, ही सुद्धा पाच वर्ष असतानाच हरवली होती. मग ते म्हणतात बहुतेक पाच का सात होतं, मला आठवत नाही आहे, पण असं काहीतरी वर्ष होतं. आणि त्यांच्या गप्पा चालू असतात. तेवढ्यात प्रियाचं ते खाण्याचं पार्सल येतं, प्रिया ती पार्सल घेते आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. इकडं मात्र चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर म्हणजे लगेच जेवणाचे करा, सायली म्हणते मी जेवणाची तयारी करते. मात्र कल्पना म्हणते तू नको करू जेवणाची तयारी, तू काय कर तुझ्या वडिलांशी गप्पा मारत बस. मग सायली बसते आईवडिलांजवळ. मग त्यावेळेस तिची आई म्हणजे प्रियाची आई तिच्या हातात बांगडे बघते आणि म्हणते का गं बांगड्या खूपच सुंदर आहे, डिझाईन खूपच छान आहे, खूप महागडे असतील ना? तिचे वडील म्हणतात नक्कीच दोन तीन लाखाचे असतील. ती मग साई बिचारी म्हणते मला काय ठाऊक नाही, मला सगळं जे भेटलं ना ते अर्जुन सुभेदार आणि प्रताप सुभेदार म्हणजे सुभेदार फॅमिलीमुळे मिळालं आहे, मला काय किंमत वगैरे माहीत नाही. मात्र इथे अर्जुनला संशय येतो मित्रांनो की काहीतरी घडतंय म्हणून. पुढे मात्र इकडे प्रिया तिच्या रूममध्ये बसली असे विचार करत ती म्हणते मला कसे करून हे सायलीचे आईवडील आहेत हे प्रूव्ह करावं लागेल, नाही तर सगळं माझ्या अंगावर येईल. पण कसं प्रूव्ह करायचं या गोष्टीचा विचार करत असते. मग तिकडे होतं काय, खाली चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर सायलीची आई म्हणते की मी ना हे कप बशा नेऊन ठेवते. सायली ऐकत नसते पण ती ऐकत नाही म्हणून जाऊ देते. मग पण पुढे गेल्यानंतर होतं काय, तिच्याकडे ते कप बशा ट्रे पूर्ण पडतो आणि तिच्या साडीवर चहा सांडतो. मग मात्र ती लगेच साईडला येते आणि तिच्या वडिलांना म्हणत असते, सायलीच्या वडिलांना म्हणत असते की माझी बघ ना तीनशे साडेतीनशे रुपयाची महागडी साडी खराब झाली हो. मग ते म्हणतात तुला एवढी महागडी साडी घालायला कोणी सांगितली होती? त्यावेळेस कल्पना आणि अस्मिता चेहरा बघायचा मित्रांनो, तर दोघींना काय बोलावं तेही कळत नाही. प्रिया सायलीला सुद्धा थोडं असं खजील होतं. ती लगेच म्हणते आई तू शांत बस, तू काही काळजी करू नको, तू जा आणि साडी बदलून ये. पण ती म्हणते अगं माझ्याकडे दोनच साड्या होत्या, त्यातली एक मी धुवायला टाकली होती सकाळी, आता अंगावरची ही साडी, आता माझ्याकडे साडीच नाही. मग लगेच सायली जाते तिची साडी घेऊन येते. मात्र ती लाल किंवा पिंक कलर साडी आणते.
मग तिच्या आई म्हणते अरे हा कलर मला सूट होणार नाही, दुसरी आणते का साडी. बिचारी सायली पुन्हा रूममध्ये जाते. मग तिथे मात्र अर्जुन म्हणतो काय बाबा, बायकोचे आईवडील आले तर ती नवऱ्याकडे लक्ष पण द्यायला तयार नाही आहे. मग मात्र सायली थोडा वेळ तिथे बसते, थोडं गप्पा मार मारते. मग त्यावेळेस अर्जुन तिला पुढचा प्लॅन सांगतो. तो म्हणतो आता ना ही प्रिया बाहेर आली ना, म्हणजे तन्वी बाहेर आली, तिने ज्या कायद्याचा वापर करून तिची शिक्षा माफ करून घेतली, आता मी तिच्या शिक्षेविरोधात कोर्टात अपील करणार आहे आणि तिला त्याच कायद्याचा वापर करून पुन्हा तिची शिक्षासाठी पुन्हा जेलमध्ये टाकणार आहे. मग सायली म्हणते बरोबर ना, ती साक्षी बघ ना जेलमध्ये भोगते आणि ही मात्र राज राजस्वतपणे घरी आली आहे, आरामात जगते बिगते, मला पण ते आवडत नाही, पण तुम्हाला जे पण काय करायचं आहे ना ते व्यवस्थित करा. आता दिवाळी येते आणि दिवाळीमध्ये मला कुठलाही धिंगाण नको आहे, तुम्हाला माहिती आहे प्रिया कशी येत आहे. अर्जुन म्हणतो काळजी करू नको. पुढे आपल्याला दिसतं की प्रिया ना तिच्या आईवडिलांच्या म्हणजे सायलीच्या आईवडिलांच्या रूममध्ये जाते, तिच्या आईवडिलांच्या रूममध्ये जाते आणि ती बघते सगळं सामान अस्तव्यस्त असतं, टॉवेल पडलेला, प्लेट जेवणाच्या प्लेट इकडे पडलेल्या. ती टेन्शन होते, अरे बाप रे काय रूम केली ही, अरे सायलीच्या आईवडील आहेत हे तुम्हाला शोभायला पाहिजे ना, म्हणजे टापटीप रूम पाहिजे. पहिल्यांदा मित्रांनो, पहिल्यांदा या रूम मालिकेमध्ये पहिल्यांदा प्रियाला बघितलंय रूम स्वच्छ करताना. मग ती रूम स्वच्छवर करते आणि त्यावेळेस तिथं सायली आणि कल्पना आणि ते दोघी तिला विचारतात तू इथे कशी आलीस, तुला सांगितलं होतं ना इथे यायचं नाही म्हणून. मग कल्पनातले वरून येते की इथून पुढे सायलीच्या आईबाबांना तू काही वाकडीकडे बोलणार नाही. ती म्हणते नाही नाही मला ना खूप आनंद झाला की सायलीच्या आईवडील तिला भेटले, मी तेच बरोबर इथे आले होते. मग सायली म्हणते पण तुला माहिती आहे ना दोघे रूममध्ये नाही, कशाला आलीस तू इथे. मग काय प्रिया शांत बसते. दुसरीकडे मात्र नागराज महिपशी बोलत असतो की अर्जुनला लोखंडाचा पत्ता मिळाला, खूप छान झाला, काय ते बोलत असतो तो. त्यावेळेस सुमन येते आणि सुमनला कळतं की मुद्दाहून नागराजने तिच्या थ्रू अर्जुनला लोखंडे टेलरचा पत्ता दिला होता. ती लगेच नागराज विचारते काय हो तुम्ही कोणाशी बोलताय, ती फोन हातात घेते आणि तो असतो महिपतचा फोन. म्हणजे तिला कळतं. ती म्हणते अजून तुम्ही माझ्याशी महिपतशी बोलताय आणि तुमचं चाललं काय, म्हणजे तुम्ही मुद्दाहून मला अर्जुनला तो त्या टेलरचा पत्ता द्यायला लावलाय, काय चाललं तुमचं, असं ती विचार असते. मात्र नागराज म्हणतो तू शांत बस, माझ्या भानगडीत पडू नको. ती म्हणते म्हणजे तुम्ही मान्य केलं तर तुम्ही काही भानगड करताय, अहो तुम्हाला जरा लाज शरम काय आहे का नाही. मग मग नागराज चिडतो आणि सुमन हात उरायला जातो. त्यावेळेस तिथे येते प्रतिमा. प्रतिमा त्याला ओरडते आणि तुमच्या मोठ्या भावाकडे बायकोची कशी इज्जत करायची शिका म्हणते. मग नागराज सॉरी बोलत निघून जातो. मग प्रतिमा इथं सुमनला विचारते नक्की तुमच्यामध्ये चाललं तरी काय. सुमन मात्र म्हणते काय नाही हो, आमचे नवरा बायकोचे भांडण आहेत ना, चालू असतात. मात्र प्रतिमाला इथे सुमनवर संशय आलाय मित्रांनो. आता पुढे काय होतं मित्रांनो, तिकडे जेलमध्ये साक्षी त्या कदम पोलिसाला बोलत असते की जास्त बोलायचं नाही, जेवढे पैसे येईल तेवढंच बोलायचं. तो म्हणतो सॉरी सॉरी मॅडम, पण ते जेलर साहेबांना पटलं पाहिजे ना की मी तुमचे ओरडतोय म्हणून बोललो तो. तो म्हणतो ठीक आहे, पण त्यांना पटलं ना. ती म्हणते ठीक आहे, पण त्यांना पटलं ना की आमचं खरं भांडणं चालू आहे. ते म्हणते एकशे तेरा टक्के पटलं आहे. तो म्हणतो एकशे तेरा टक्के पटलं आहे की तुमची भांडणं चालू आहेत. ती म्हणते ठीक आहे, पण आता पुढचा प्लॅन आपल्याला असं करायचा आहे की आमची भांडणं चालूच राहणार आहे, कसे करून भांडणं चालू ठेवायची आम्हाला आणि आपल्या इथून पळायचं आहे. पण मी पाहिला असं म्हणजे असं मला बाहेर काढायचं तुम्ही दोघांनी की कोणाला या कारणाची खबर त्या कारणाला व्हायला नको की मी इथून पळाले सुद्धा. ते म्हणतात काळजी करू नका मॅडम. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. म्हणजे आजच्या भागात आपण बघितलं की प्रिया तिच्याच आईवडिलांना सायलीचे आईवडील कसे आहेत हे भासायच्या प्रयत्नात निघाली आहे, पण ती यात किती सक्सेसफुल होते आणि किती नाही आपल्याला ते बघायचं आहे. कारण उद्याच्या भागामध्ये नागार्जुन एक बॉम्ब फोडतोय तिथे, बघूया पुढे काय होतं ते. पण पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकेल कमेंटद्वारे जरूर कळवा. तुम्हाला हा भाग आवडला असेल ना लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.